मंडळी नमस्कार. सध्या पंढरपुरी म्हशी, मुरा म्हशी पालनाकडे त्या ठिकाणी तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात वळलेला दिसतोय. गायींच्या दुधाचे दर त्या ठिकाणी कोसळत आहे, पण म्हशींच्या दुधाचे दर कुठेतरी स्थिर सावर राहिलेले आपण पाहतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तरुण वर्ग या म्हैस पालन व्यवसायाकडे त्या ठिकाणी उतरला आहे. माझ्यासोबत आजोती तालुका पंढरपूरमधील सुनील धोत्रे नावाचा एक तरुण आहे आणि हा तरुण मंडळी गेल्या काही दिवसांपासून म्हैस पालनाचा व्यवसाय त्या ठिकाणी करतोय. सुनील भाऊंच्या गोट्यामध्ये त्या ठिकाणी पंढरपुरी म्हशी असतील, मुरा म्हशी असतील, अशा 2 ते 3 प्रकारच्या त्या ठिकाणी म्हशी आणि गेल्या काही वर्षांपासून सुनील भाऊ धोत्रे म्हैस पालनाचा व्यवसाय या ठिकाणी करताय, दूध व्यवसाय त्या ठिकाणी करताय आणि या व्यवसायामध्ये समाधानी. वरचेवर हा व्यवसाय वाढवण्याचं मनोदय त्यांचं त्या ठिकाणी आहे. म्हणून त्या ठिकाणी दूध व्यवसाय त्यांना परवडतोय, कारण या गोट्यातलं दूध पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी विक्रीला जातं आणि चांगला दर सुनील भाऊंच्या या गोट्याच्या दुधाला त्या ठिकाणी मिळतो. त्यामुळे वरचेवर त्या ठिकाणी गोट्यामधल्या म्हशी आणि गोटा हायफाय करण्याकडे सुनील भाऊंचा कल त्या ठिकाणी आहे. तरुण पिढी दूध व्यवसायामध्ये आहे. आजकालची शिकलेली तरुण पिढी त्या ठिकाणी नोकरीच्या मागे पळते, शेती नको म्हणते, शेणामध्ये राबायला तरुण पिढी कंटाळते. पण या सगळ्याला अपवाद सुनील भाऊ धोत्रे त्या ठिकाणी आहेत. आणि कारण सुनील भाऊ मोठ्या कष्टाने, मोठ्या मेहनतीने हा आपला दूध व्यवसाय त्या ठिकाणी सांभाळत आहे. पंढरपूरपासून दूर अंतरावर असणारा हा गोठा आहे, पण ह्या ठिकाणी दूध पिशव्या तयार करून, पॅकिंग करून थेट पंढरपूरमधल्या ग्राहकांना विश्वासार्ह त्या ठिकाणी विश्वासाचं दूध देण्याचं काम सुनील भाऊ धोत्रे ह्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून करताय. म्हैस पालन व्यवसायामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या अडचणी असतात आणि दूध व्यवसायामध्ये कसा दर राहिला तर हा व्यवसाय परवडतो, ही सगळी माहिती सुनील भाऊ धोत्रे यांच्याकडनं आपण मंडळी जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार,
कधी? हां, बोला.
माझं नाव सुनील बाजी धोत्रे, राहणार पंढरपूर.
कधीपासून सुरू केला हा व्यवसाय आपण?
हा 1.5 ते 2 वर्ष झाला व्यवसाय चालू करून आपण.
बरं, सुरुवात कशी झाली होती?
सुरुवात मी 2 ते 2-3 म्हशी आणल्या, म्हणजे अनुभवासाठी.
हां, बरं.
3 म्हशीवरून दूध म्हणजे घरगुती दूध आपण देत होतो.
बरं बरं बरं.
हा, म्हणजे आपण म्हणजे देत होतो आणि <clears throat> हळूहळू दोनवरून 5 म्हशी केल्या. हळूहळू दुधाचा आपल्याला म्हणजे मार्जिन व्यवसायामधला हे चांगल्या प्रकारे आपल्याला भेटायला लागले.
बर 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 बर.
हे समजल्यापासून मी हळूहळू हा विश्वास वाढत गेला.
आणि ग्राहकांचा विश्वास पण वाढत गेला.
ग्राहक कसं क्वालिटीवर डिपेंड आहे.
हां हां,
आपण क्वालिटी चांगली दिली तर ग्राहक आपल्यावर विश्वास हे 100% ठेवतोच.
बरोबर.
त्यामुळे सध्या तर आपण बघतोय बाहेरच्या ह्याच्यात म्हणजे दुधाचं क्वालिटी कसं काय चालू आहे काय नाही.
भेसळ मोठ्या प्रमाणात.
हा, त्यानुसार आपण मी धंदा ह्या व्यवसायात आल्या यायच्या अगोदरच ठरवलं, दिलं तर आपण क्वालिटीचंच द्यायचा.
हां, बरोबर.
आणि एक सांगण्याचं माझं उद्दिष्ट आहे, आपण क्वालिटीचं जर दिलं तरी सुद्धा आपल्याला हे मार्जिन हे राहतंच. हा, त्यामुळे म्हणजे कुठलेही भेसळ न करता आपण क्वालिटी ही 100% आपण ग्राहकापर्यंत पोचवतो.
म्हणजे चांगली क्वालिटी दिली तर व्यवसाय परवडतो.
हा, व्यवसाय परवडतो.
बरं, आता किती म्हशी सगळ्या लहान मोठ्या?
सध्या चालूला 17 म्हशी आहेत आपल्या.
बरं
हा, आणि दुधाला चालू 9 ते 10 म्हशी आहेत.
बरं.
हा, आणि बाकी सगळे रेडी 10 रेडी आहेत.
आणि रेड्या? बरं.
हा,
आता याच्यामध्ये कोणते कोणते पंढरपुरी आहेत?
पंढरपुरी आहेत, जाफर आहे म्हशी आहेत आपल्या आणि मोरा म्हशी आहेत.
बरं.
3 प्रकारच्या जाती आहेत आपल्या.
मुरा पण तिन्ही प्रकार जे आहेत तुमच्याकडं, त्यामध्ये कोणता प्रकार चांगला तुम्हाला सुटेबल वाटतो?
हा, सध्या मी काय केलो म्हणजे सगळ्याचा आता अनुभव घेतोय चालूला आता जे काय काय म्हणजे काय जणांकडून असं ऐकलो की मोरा म्हशी जास्त दुधाला आहेत, जाफर आहेत, आणि काय जण म्हणले आपल्याकडे ते जनावर वातावरणाला सूट होत नाही, असे अपवाद मी बाहेर न ऐकले.
हां हां हां, इकडं बघा. हां हां, बरोबर.
मग आपण ह्या गोष्टीत प्रयोग का करायला नको, त्यामुळे मी प्रयोग केला.
हां हां, करून बघ. हां हां हां,
तर असं म्हणजे अफवा आहेत ह्या गोष्टीवर, म्हणजे आपण जर सगळ्या गोष्टी जर टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी करत गेलो तर मोरा असू दे, जाफर असू द्या, हे आपल्या वातावरण मॅच होतात आणि ज्या क्वांटिटीमध्ये आणि ज्या क्वालिटीमध्ये दूध द्यायचं आहे त्या प्रमाणात ते देतात.
मॅच होतो, बरोबर. हां,
आणि आपण त्या प्रकारे आपण त्यांना जर फीड आणि त्यांचं जर चांगलं लक्ष दिलं तर ते चांगले आपल्याला रिझल्ट देतात.
आणि आपल्या पंढरपुरी म्हशीचं काय?
पंढरपूर म्हशीचं ते आपले चालू ह्याच्याप्रमाणे चांगले आहेत.
बर
हा, फक्त पंढरपूरमध्ये कसं माहिती आहे, भाकड काळ जास्त आहे आणि मोरान जाफरमध्ये भाकड काळ कमी आहे आपल्याला.
बर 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 बर
हा, म्हणजे व्यवसाय दूध उत्पादन दूध ह्या दृष्टिकोनातून व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर मोरा आणि जाफर म्हशी अशा आहेत की त्यांचा दुधाचं टाइम सायकल हे जास्त आहे.
बर बर.
हा, आणि ह्याच्या गवळा पंढरपूर आपल्या ह्याच्यात त्याच्यात कसं त्यांना भाकड काळ जास्त आहे.
हां, पंढरपुरी, हां, बर.
त्यामुळे म्हणजे माझा तर वैयक्तिक अनुभव असा आहे की जर व्यवसायासाठी जर बघायचं असेल तर
मुरा आणि जाफराबादी
मोरा आणि जाफर म्हशी योग्य आहेत आणि आपले सूट होतात.
पण हां हां सूट होता. पण पंढरपुरी म्हैस आपल्या आजाराला कमी पडते, बळी पडते ना?
हा, त्याच्यात म्हणजे इम्युनिटी पॉवर जास्त असते हे मान्य आहे आपल्यात. म्हणजे ते अगोदरपासून ती ब्रीड आपल्यात तयार झालेली आहे आणि ती तिथं असल्यामुळे ते वातावरणात सूट असल्यामुळे ते जरा इम्युनिटी पॉवर जास्त आहे. फक्त ह्यांना म्हणजे ह्यांचं पण असं काय हे नाही बरं का, त्यांना सुद्धा आपण जर व्यवस्थित जर सगळ्या गोष्टी जर टायमवर देत गेलो, त्यांना लागणारे खाद्य, त्यांना चारा, पाणी या गोष्टी जर आपण टायमवर देत गेलो त्यांना, तर त्यांना म्हणजे शक्यतो का असं आज म्हणजे आजारी पडणं वगैरे काय नाही. आणि असं अपवाद असा माणसं म्हणतात की लवकर गाब जात नाही जापर रे, तसं काय नाही. आपण त्यांना सगळ्या गोष्टी टायमावर जर दिल्या आणि त्यांचे कसं असते आपले मुळा गवळार आणि पंढरपुरी म्हशी हे म्हणजे ओरड माज असतो.
बर बर
हा, म्हणजे यांच्यात कसं माहित आहे का, एक शांत शांत म्हणजे बिगर ओरडता माज आणि ओरडता माज, असं ह्या दोन्ही गोष्टी लक्ष म्हणजे बारकाईनं आपण लक्ष दिलं तर कळते.
करतात.
आणि माझावर हे जनावर टायमावर येते. फक्त कसं आहे ते मुरा आणि जाफरमध्ये मोस्टली मुका माज असतो त्यांचा.
बर बर म्हणजे ओरडत वगैरे नाही.
हा, ते ओरडत नाही मुका माज ओरडून म्हणजे हा ओरडल्यावर आपण म्हणतो की माझावर आली म्हैस.
पंढरपुरी म्हैस आपली ओरडते सर. हां, बरोबर.
आणि हे कसं सकाळच्या 4, 4:30च्या दरम्यान जर जनावरांच्या जर मागून फिरून बघितलं तर त्यांचं माज लगेच दिसून येते जाफर आणि मुरामध्ये.
मुराचं, हां हां.
हा, हे फक्त दोन्हीत फरक आहे. माझावर हे टाइम सायकल दोन्हीचे सेम आहेत. हा, म्हणजे फरक काय असं दोन्हीत नाही, फक्त बारकाईने लक्ष द्यावं लागतं.
लक्ष द्यावं. गोट्याची सुरुवात कधी येते पहाटे?
सकाळी 5ला आपण 4:30-5ला आपण उठून एक लेबर आहे तो त्यांनी उठून शेण काढून साफसफाई करून पाणी पाजतात.
हां, तिकडे बघा. हां
एक 6, 6:30 पर्यंत टोटली आपलं म्हणजे त्यांचं काम झाले. तिथून मग आम्ही दाराला बसतो.
हां.
हा, 1-1.5 तासाच्या आत धारा होत्यात आपले. धारा कंप्लीट झाले की लगेच पॅकिंग चालू करतो. पॅकिंग सगळं होऊन एक 7:30, 8 पर्यंत आपले पॅकिंग कंप्लीट होतात. 8 नंतर मग आपण डिस्ट्रीब्युशनला एक लेबर आहे तो पॅकिंग करून डिस्ट्रीब्यूट होम डिलिव्हरी करतो.
होम डिलिव्हरी कसा रेट मिळतो आता तुम्हाला?
चालूला आपण 60 रुपये लिटरनं दूध विकतो.
बरं.
हा,
सरासरी कसं उत्पन्न महिन्याचं मग तुमचं आता किती रोजचं किती जातं?
महिन्याचं कसं म्हणजे मी प्रत्येकी म्हणजे म्हशी मागं मी फायदा तोटा काढतोय.
बरं.
हा, चालूला आता आपण कुठल्या मुरा किंवा गवळार ह्या दोन्ही जर म्हशी बघितल्या, मुरा म्हशी इन अँड ॲव्हरेज 2 टायमाचं दूध जर बघितलं आपण 13-14 लिटर दूध देते.
हां, जाफराबादी. हां. बरं.
आणि गवळारमध्ये कसं जरा दुधाचं प्रमाण कमी असते, मग त्याच्या दोन्ही टायमाचं आपण एक 10 लिटर किंवा 9 लिटर 8 लिटर धरून चालू, 10 लिटर धरून चालू आपण.
कमी. हां हां हां.
हा, 10 लिटर जर गवळारचं धरून चाललो तर 60 रुपये प्रमाणे 10 लिटरचे दिवसाचे बेरीज जर केलं तर 600 रुपये होतात.
बरोबर.
तर महिन्याचे 1000 रुपये त्याचे होतो.
हां.
आणि त्याचं फिडिंग वगैरे सगळं आपण जर धरलं तर गवळार म्हशीचे हे 5 ते 6 हजार रुपये, त्याच्यात मजुरी आली, फिडिंग आली, सगळ्या गोष्टी आल्या. एक 6,000 रुपयेपर्यंत त्याचं कॉस्टली म्हणजे त्याच्यावर खर्च होतो. राहिलेला उत्पन्न हे आपला नेट प्रॉफिट राहतो.
टोटल सगळं आता या गोट्याचं खर्च वजा जातो, उत्पन्न किती असतं महिन्याला तुम्हाला?
महिन्याला तसं आपण काढलं नाही.
ते कमी जास्त
हा, जना कसं असते, कुठले जनावर, हा कुठले जनावर आजारी पडले वगैरे त्यांना मस्टडीज किंवा अशा म्हणजे आज सध्या तर आपण सगळ्या गोष्टीवर प्रथम उपचार म्हणून केअर घेतोच, तरी पण म्हणजे जर अशी काय कुठली कुठल्या गोष्टी झाली त्यांना खर्च खर्च करणं भागच आहे.
काही म्हशी चालू काही बंद. हां, बरोबर आहे. हां. बर.
त्यामुळे एक इन अँड ॲव्हरेज माझा आकडा जर काढला तर मी म्हणजे माझं 5, 6, 60, 65, 70 लिटरच्या दरम्यान दूध जातोय. तर 70 लिटरचं दूध जर मंथली आपण इन्कम जर बघितलं, सगळं कट होऊन आपल्याला 70-75 हजार रुपये सगळं मजुरी, फिडिंग, खाजा आपलं, पुन्हा वैरण वैरण आपलं तर 70% घरचंच आहे, त्यामुळे वैरणला एवढं जास्त काय खर्च होत नाही.
हां. बरोबर.
हां, सगळे मजुरी वगैरे सगळं सोडून आपल्याला कमीत कमी 70-75च्या रेंजमध्ये आपल्याला सध्या राहते.
महिन्याला एक गोट्यापासून 0.75 लाखच्या आसपास पगार पडतो.
हां हां
नोकरदारापेक्षा चांगला पगार पडतोय.
हां, त्याच्यातच समाधान आहे आपण.
पण कष्ट.
कष्ट आहेत, कष्ट सगळीकडे आहे.
हां.
सध्या म्हणजे तुम्हाला सांगण्याचं एक म्हणजे वैशिष्ट्य आहे की मी मेकॅनिकल इंजिनियर आहे.
बापरे! बर
हां, मी 2 वर्ष पुण्यात जॉब केलो MNC कंपनीत.
बर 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 बर.
हां हां, तिथे मला सफिशियंट पगार होता, पण मी असा विचार केला की भविष्यात आपल्याला वाढून वाढून लिमिटपर्यंत आपल्याला इन्कम पगार वाढेल.
म्हणजे स्वावलंबी जीवनाकडे तुम्ही आला. हां.
हा, पण स्वतःचं काय तर करू आपण, म्हणून मी तिथून एक 2 वर्ष जॉब करून आलो.
बरोबर. हां.
हे 2-3 महिने एक सध्या अभ्यास केला, कुठला आपल्याला व्यवसाय चांगला आहे, कुठल्या व्यवसायात आपण करू शकतो किंवा मार्जिन कुठल्या व्यवसायात चांगला राहू शकतं.
बरोबर. हं, हं.
हा, कष्ट तर सगळीकडेच आहे, फक्त आपल्याला कुठले व्यवसाय आपल्याला करू वाटतंय.
बरोबर. हं. तर तुम्ही आता इथं स्वतः मालक झाला की आता?
हा
हां, स्वतः मालक झाला. तुमचे जे बरोबरचे मित्र आता नोकरी करताय, त्यांचा पगार आणि तुमचा पगार भेट होत असेल, काय चर्चा होती दोघात?
हा हा,
समाधानी कोणी दोघात?
काय
तुम्ही तो नोकरदार समाधानी आहे का तुम्ही?
आता तसं आपण म्हणजे त्यांच्याकडनं असं ओपिनियन येते की अरे आम्हाला पण काय तर करू वाटतंय.
हां हां.
हा, असं मला म्हणतात आणि त्यांचं पण इच्छा आहे भविष्यात आम्ही काय तर करू असंच तुझ्यासारखा व्यवसाय.
शेतीपूरक व्यवसाय.
हा, करू, कुठलाही व्यवसाय असतो ते व्यवसायात म्हणजे कसं आहे, एकाचा म्हणजे अनुभव घेऊन दुसरा करतच राहतो.
हं.
आता माझ्या आजूबाजूला जेवढे माझे मित्र आहेत, क्लासमेट वगैरे आहेत, ते आता मला आवर्जून येतात, भेटतात, गोटा बघतात, म्हणजे त्यांना मी सगळी माहिती देतो.
हां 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 हां. हं.
मला असं म्हणतात आज म्हणजे तुला कसं काय एवढं हँडल होऊ शकते जनावर वगैरे, कसं आहे अनुभव जर घेत गेलं आणि कसं आहे मी एकदम केलं नाही, पहिला 2-3 म्हशी घेतल्या, तिथून 5-6 असे हळूहळू 2-2 2-2 लॉट टाकत गेलो, अनुभव घेत गेलो त्या सगळ्या गोष्टीचा.
हं. बरोबर. हं. हं, हं.
जनावराचं माझ्यावर येणं किंवा आजारी कुठले पडले त्याला कसं आपण ट्रीटमेंट कसं द्यायचं, कुठल्या वेळेस त्यांना कुठलं फिडिंग द्यायचं आणि दुधावर क्वालिटी कशी आपण मेंटेन ठेवायची, ह्या सगळ्या बारकाईने सगळ्या गोष्टी आपण बघत गेलो.
हं. मेंटेन करायची. हां.
आणि जनावरांना म्हणजे शक्यतो कमी खर्चात जनावरांना आपण कसं प्रॉफिट घेता येईल ह्या गोष्टीवर मी अभ्यास केला.
येस.
त्यानुसार मी हळूहळू सगळे जनावर म्हणजे हळूहळू वाढवत गेलो आणि म्हशीमध्ये आपण तिन्ही जाती आणल्या.
अनुभव चांगला आला तुम्हाला. बर बर.
म्हणजे जे अफवा होती बाहेर की आपल्याकडे जनावर म्हणजे वातावरणात हा वातावरणात सूट होत नाही, हे सगळे म्हणजे ते एक बिलूच तोडले आपण.
हां. मुरा जाफराबादी राहत नाही. हां हां हां. बरोबर.
हा,
आजार पण काय असतो म्हशीमध्ये, काय भासतं तुम्हाला?
आजार पण म्हणजे कसं म्हैस येल्यानंतर त्याला म्हणजे येल्यानंतर त्यांच्या अंगातील कॅल्शियम कमी होतो, त्यानुसार तेव्हा त्यांना फक्त ताप येणे हे म्हणजे नॉर्मली गोष्ट आहे.
हां. हं. बरं बरं.
आणि म्हैस येल्यानंतर त्यांना कॅल्शियम देणं गरजेचं आहे. आणि जास्त प्रमाणात म्हणजे HF गायांपेक्षा म्हशींचा इम्युनिटी पॉवर जास्त असतो आणि त्यांना म्हणजे खर्चिक कमी आहे त्यांना, म्हणजे सगळ्या गोष्टी इम्युनिटी पॉवर जास्त असल्यामुळे जास्त त्यांना आजारी पडत नाहीत, अंगावर निघते त्यांचा आजार.
हं, हं.
हा, राहिलं म्हणजे एक स्वच्छता जर चांगलं ठेवलं तर मस्टडीचं प्रमाण म्हणजे नाहीसच राहतो, म्हणजे 20-30% तर म्हणजे 70-80% तर मस्टडीचं म्हणजे त्यांना होऊ शकत नाही. हा, जर अंगात जर जास्त ताप जर आलं तर मस्टडीचं क्वचित प्रमाणात होतो. पण वैरण आपलं मकवान असते, नेपेर घास आहेत आपली 3 प्रकारच्या, सुपर नेपेर, स्मार्ट नेपेर आणि तायवान.
वैरण काय काय देता तुम्ही? हां हां. बरं.
हा, मकवान आहे आणि आपण कडबा कॅंबाळ असं आपण कॅंबाळ आपलं मकवानाचं कॅंबाळ करतो, कडबा आपण बाहेरनं आपण असं लॉट घेतो.
हां. हं. कसं प्रमाण असतं म्हशीला त्या सरासरी?
सरासरी आपण एका म्हशीला 30 ते 40 किलोच्या दरम्यान दिवसाचा खाजा आपण वैरण देतो.
आणि खुराक?
खुराक आपण <coughs> 3 किलोच्या आसपास आपण त्यांना खुराक देतो. खुराकमध्ये पण मका बरडा आणि सरकी, हरभरा जाळणा आणि गहूभुशी
हां हां. हं. तिकडं बघा.
असं आपण त्यांना 4 प्रकारचं फीड आपण देतो.
हां. आता रेड्या पण तुम्ही सांभाळताय, मग रेड्यांची कशी काळजी घेता?
हा, रेडे म्हणजे कसं ते आपल्याला म्हणजे दुधात दूध सोडून ते आपलं दुसरं प्रॉफिट आहे.
हं. बरं.
हा, त्यांच्यावर म्हणजे चालूला कॉमनली शेतकरी लोक वगैरे कसं ब्रिडिंगवर लक्ष देत नाहीत.
बरोबर. हां.
हा, ब्रिडिंग म्हणजे उद्या ती आपली म्हशी जर रेडी उद्या ती म्हैस होणार आहे वर्ष दीड वर्षांनी, त्याच्यावर आपण म्हणजे चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे.
हं. हं.
लहान असतानाच आपण तिला म्हणजे जन्मल्यानंतर एक 6 दिवसांनी किंवा 15 21व्या दिवसांनी पुन्हा महिन्या महिन्याने डिवर्मिंग त्यांचं करणं गरजेचं आहे. किंवा त्यांना म्हणजे दूध प्रमाणाचा चांगल्या प्रमाणात त्यांना दूध दिलं पाहिजे. दुधावर त्या म्हणजे दुधावर म्हणजे त्यांना जेवढं दूध आवश्यक आहे त्यांच्या शरीराला तेवढं दूध त्यांना दिलंच पाहिजे. त्याशिवाय त्यांनी म्हणजे हे राहत नाहीत, तंदुरुस्त राहत नाहीत.
हं. बरं.
हा, अशा प्रकारे आपण रेडी तसं म्हणलं तर 15 महिन्यापर्यंत रेडी तयार होते, 18 महिन्यापर्यंत ती लागून निघते.
किती दिवसात तयार होते मग रेडी?
तिथून एक 9 महिने जर धरलं तर एक 25-26 महिन्यापर्यंत म्हैस येते टोटली.
ह्या व्यवसायामध्ये आता तुमचा म्हैस पालन व्यवसाय, गोटा किती बाय कितीचा आहे सगळा?
हा, गोटा 50 बाय 100चा गोटा आहे आपला, म्हणजे 5 गुंठ्याचा गोटा आहे.
हा, त्यात 4 लाईनी केल्यात आपण.
बर
हा, एका लाईनीत 25 म्हशी जनावरं बसतात, असे 3 लाईनीमध्ये म्हशीचं केलं आहे आणि एक लाईन ब्रीडसाठी केला आहे आपण.
बर.
हा, म्हणजे वासरांची एक लाईन केली आहे टोटली.
हे अडचण काय भासते हो तुम्हाला म्हैस पालन व्यवसायामध्ये?
अडचण तसे म्हणजे अडचण अशी काय नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे आपण जर अभ्यास करत गेलो तर आपल्याला त्या त्या गोष्टीचा अनुभव भेटत जातो.
तिकडे बघा.
हा, त्यात सोल्युशन आपल्याला भेटतच जातो. अडचण असं म्हणजे कुठल्या गोष्टीचं असं वाटलं ना मला आत्तापर्यंत.
तुम्ही इंजिनियर होता, नोकरी केली काही दिवस, नोकरीला रामराम केला, या व्यवसायामध्ये उतरला. महिन्याला 0.75 लाखापर्यंत कमी जास्त पगार घेताय तुम्ही,
हा हा, फक्त दुधाचा व्यवस्था, दुधातून इन्कम सांगितलं.
दुधातनं एवढं इन्कम घेताय तुम्ही.
अजून त्यात दोन अजून उत्पन्न आहे त्याच्या लगतच.
बर बर.
हा, स्लरी एक आहे, शेणखत आहे, पुन्हा ब्रिडिंग आहे.
हां हां हां. ते कसं, त्याचं कसं उत्पन्न असतं?
मसर म्हशी मुतारी प्लस आपण बघताय म्हशी धुत आहेत, त्याचं सगळं एक स्लरी फॉर्ममध्ये आपल्या लिक्विड फॉर्ममध्ये जे तयार होतंय ते आपण पुढे टँकमध्ये स्टोअर करतोय.
हां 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 हां.
हा, ते आपल्या स्वतःच्या रानात पिकांना ते उपयुक्त आहे.
बर बर.
हा, म्हणजे बाहेरचे रासायनिक खतं घेण्यापेक्षा ही त्यापेक्षा 10 पटीनं चांगलं.
चांगलं.
हा, शेणखत आपण शेणखत पण आहे आणि आपण ते स्लरी डाळिंब द्राक्षावाल्यांना आपण ते लिटरवर सुद्धा विकू शकतो.
शेणखत.
हा, तिथून एक स्लरीचा प्रॉफिट झाला प्लस शेणखत.
बर बर.
शेणखतचा पण महिन्याला 4 ट्रायले तर भरतात, 2 ते 3 ते 4 ट्रायले आरामशीर भरतात शेणखताच्या.
हां.
मग तिथून पण प्रॉफिट आहे, प्लस ब्रिडिंगमध्ये प्रॉफिट आहे. असं दुधाचं म्हणजे दुधाचं एकावर आपल्याला प्रॉफिट भेटत नाही, त्याच्या लगत अजून तीन ह्याच्यातून आपल्याला उत्पन्न चांगल्या प्रमाणात भेटते.
सगळं ब्रिडिंगचं. तरी किती मग 1.5 लाखापर्यंत होतं सगळं महिन्याला?
हा, त्याच्या आत इकडे तिकडे 1.25 लाखापर्यंत.
ते म्हणजे 1.25 लाखापर्यंत पगार मिळतो.
हा
स्वावलंबी जीवन तुम्ही जगताय.
हा
8 तासात तिकडे ड्युटी केली असती.
हा, इथं फक्त सांगतो, सकाळी लवकर उठा लागतंय.
हां
5ला जर कामात चालू केलं, एक 9पर्यंत काम केल्यावर पूर्ण होतोय.
हां
वैरण टाकून आपण 9पर्यंत रिकामा होतोय.
हां.
हा, पुन्हा संध्याकाळी 3ला जर चालू झालं, 3ला शेणगांचं काढ चालू होते, तिथून 4पर्यंत, 4ला पाणी पाजायचं, 5:30 6पर्यंत पाणी पाजून होते. 6 नंतर एक 7:30 8पर्यंत धारा काढून रिकाम होतोय. 9 वाजेपर्यंत त्यांना वैरण पडते.
बरोबर.
संध्याकाळी 3-4 वाजता चालू केलं तर 9 वाजेपर्यंत फ्री होतोय आणि सकाळी 5ला चालू केलं तर सकाळी 9 वाजेपर्यंत फ्री होतोय.
कमी काम पण स्वाभिमानी जीवन.
हा हा.
आता बरेचसे तुमच्यासारखे तरुण मुलं, शिकलेले मुलं शेतीपूरक व्यवसायामध्ये येतात, हौशेने सगळ्या म्हशी गाई खरेदी करतात, कालांतराने त्यांचे गोठे बंद पडतात. तर तुम्ही ह्या गोठा वाढवत चाललाय, मग अशा तरुणांना काय सांगाल तुम्ही?
माझं एक सरना सांगणं आहे की असं म्हणजे कुठलीही गोष्ट एकदम करू नका, थोड्या थोड्या गोष्टीतून म्हणजे भांडवल कमी गुंतवून आता यातलं अनुभव घेत राहा. म्हणजे बारकाईने सगळ्या गोष्टी स्वतः करा, म्हणजे गाड्यावर डिपेंड न राहता. म्हणजे कुठली म्हैस आजारी पडली, जनावर कुठलं आजारी पडलं, का खाय नाही, पाणी का कमी पिते, माझ्यावर आली की नाही, ते टाईम सायकल बघायचा, माझ्यावर लवकर कशा आणायची. हा, माझ्यावर लवकर आणायचं त्या परत आपले घरगुती उपाय सुद्धा आहेत. मटकी मोड आलेली मटकी त्यांना चारायची, माझ्यावर आणायची त्यांना. भाकड जर जास्त काळ वाढत असेल तर
मटकीचा काय फायदा, कसं म्हणलं तुम्ही?
म्हणजे जनावर जर लवकर जर माज करत नसेल, आता काय जनावर शेतकऱ्यांचे माणसांचे ओरड असते, हा आमचे जनावर माझ्यावरच येत नाही किंवा भाकड का ह्याला जास्त झाले उलटते, तर त्यांनी काय केलं पाहिजे, फिडिंगवर जास्त लक्ष दिलं पाहिजे.
मांस करत नसेल. हां. बरं, हां हां.
वाळला चारा, ओला चारा, पाणी किती प्रमाणात पिते, अंगात कॅल्शियम किती प्रमाणात आहे, माझ्यावर काय येत नाही. त्यानंतर रोज एक टाईम त्यांना पाव किलो म्हणजे रोज पाव किलो मटकी भिजू घालून मोड आलेलं मटकी असते का, ते रोज पाव किलो त्यांना चारलं, 10 दिवसात 11 दिवसापर्यंत म्हैस माझ्यावर येते.
बरं. हां हां. बरं.
हा, म्हणजे ते म्हणजे मी स्वतः प्रयोग केलाय. हा, ते मग ते करून बघितलं तर जनावर माझ्यावर येते. हा, टाइम सायकल जनावरांचं कसं गेल्यानंतर एक 3 ते 3.5 महिन्यानंतर जनावर हे माझ्यावर येतच असते.
हां.
फक्त आपल्याकडनं कसं बारकाईने आपण लक्ष दिले नसल्यामुळे ते आपल्याला जनावर माझ्यावर आलेलं कळत नाही. तिथून माज जर जिरला तर पुढला माज हे 21 दिवसांनीच येतो.
बरोबर.
हा, कुठल्याही जनावराचा आपण म्हशी बघू दे, गाई बघू दे, ते 21 दिवसाच्या पिरियडमध्ये टाइम सायकलमध्ये त्यांना माज माझवर येतो. आता ह्या 21 दिवसांत पुढल्या 21 दिवसात ती माझ्यावरच येतच असतो.
म्हशींची मग खरेदी विक्री कुठं करता तुम्ही? लोकलला घेतात का?
लोकल म्हणजे सध्या तर मी म्हणजे बाहेरून म्हणजे बघून आलो.
बरं.
हा, बाहेरून आपण इथं आल्यानंतर लोड आल्यानंतर इथं वेचून आपण म्हशी चांगल्या प्रकारे क्वालिटीच्या म्हशी, गॅरंटेड म्हशी घेतलो त्या विकत. हा.
तुम्ही शिकलेला आहे इंजिनिअरिंग, बरेच तरुण मुलं आता नोकरीच्या मागं पळत आहे. तुम्ही नोकरी केली, अनुभव घेतला, पुन्हा माघारी आपल्या आपल्या घराकडे, आईवडिलांकडे आला, कुटुंबाकडे आला आणि आज शेतीपूरक व्यवसाय करताय. मग असे नोकरीच्या मागं पळणाऱ्या तरुणांना काय सांगाल? ते नको म्हणतात शेती करायला, शेतीपूरक व्यवसाय बी नको म्हणतात.
कसं आहे, ज्यांच्या ज्यांचे वैयक्तिक मत असतो, पण माझं असं वैयक्तिक माझं मत आहे की बाहेर असं बाहेरच्या गावात जाऊन स्टेबल होणं हे कमी पिरियडमध्ये होणं शक्य नाही.
हां. बरोबर.
आपल्या गावातच आपण कुठला तरी व्यवसाय जर आपण चालू केला, हा मान्य आहे, पहिला कष्ट आहे, पहिला स्ट्रगल करावं लागते, सगळ्या गोष्टी आहेत, पण हा व्यवसायामध्ये कमी पिरियडमध्ये जास्त आपल्याला फायदा आणि प्लस ग्रोथ चांगली होते. हा, जॉबमध्ये कसं म्हणजे ज्यांचे माइंडसेट वेगळा असतो, जॉबमध्ये ज्यांना जॉब करू वाटते त्यांनी जॉबच करतात, पण ज्यांना म्हणजे असं नवीन काय तर कसे काय जाय करायचं आहे, जे आपल्याला म्हणजे आपले स्वतःचे तर लाईफस्टाईल बदलायची आहे, त्यांनी व्यवसायाकडे तर 100% वळतातच.
पुढे काय उद्दिष्ट आहे आता? पुढे किती म्हशी वाढवणार?
पुढे आता आपण हळूहळू वाढवतोच आहे.
बरं.
2 महिन्या 2 महिन्याला कसं राहिलेल्या प्रॉफिटमधून आपण एक दोन एक दोन अशा म्हशी घेतच राहतोय. चालूला म्हणजे हां, चालूला माझा टार्गेट आहे 50 ते 70 म्हशी तर घ्यायच्या. हां, आणि याच्या गायीचं पण माझं चालू आहे करायचं. हां.
मग नोकरी, इंजिनियर होता, नोकरी सोडली, या व्यवसायात आलाय, चांगला अनुभव आला, चांगलं उत्पादन महिन्याच्या महिन्याला मिळतंय, स्वावलंबी जीवन जगताय, समाधानी आहात का?
हां. हां. हां, खूप.
नोकरी सोडल्यावर पश्चाताप नाही ना?
नाही नाही, नोकरी मी माझ्या मनाने सोडलो.
हां.
हां, कारण मला म्हणजे एक सॅटिस्फॅक्शन भेटत नव्हतं तिथे जॉब करताना, की हाय जी रुटीन होतं ते सकाळी उठून जॉबला जाणे, दुपार नेणे.
फार्मला काय नाव दिलं?
हां, धोत्रे डेअरी फार्म आहे आपला.
फार्मचं नाव काय? बरं बरं
हां, म्हणजे रुटीन आपल्याला ते म्हणजे आपलं स्वतःचं काय तर करू नवीन, या उद्दिष्टाने मी इकडे वळलो.
बरोबर. तर मंडळी, आपण पाहिलं असेल, सुनील भाऊ धोत्रे इंजिनियर आहेत. काही दिवस यांनी नोकरी केली, पण नोकरीमध्ये मन न रमलेले सुनील भाऊ आपल्या गावाकडे, आपल्या कुटुंबाकडे माघारी आले आणि पंढरपूरपासून काही अंतरावर असणाऱ्या आजोदी गावामध्ये त्यांनी धोत्रे डेअरी फार्म नावाचा एक फार्म हाऊस, मुरा म्हशी, जाफराबादी आणि पंढरपुरी म्हशींचा फार्म हाऊस त्या ठिकाणी सुरू केला आणि दूध व्यवसायातून ग्राहकांचा विश्वास मंडळी संपादन केला, ग्राहकांचा विश्वास जिंकला. त्यामुळे आज सुनील भाऊ आपल्या डेअरीमार्फत ग्राहकांना घरपोच होम डिलिव्हरी त्या ठिकाणी देत आहे आणि महिन्याला 1.25 लाख ते 1.5 लाख निव्वळ नफा या व्यवसायामधून सुनील भाऊ धोत्रे या ठिकाणी मिळवत. त्यामुळेच नोकरी नको, माझा शेतीपूरक व्यवसाय बरा असं अभिमानाने सुनील भाऊ या ठिकाणी सांगताय. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.